राज्यात विधानसभा निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबर 2024 रोजी लागला. या निवडणुकीत महायुतीने मुसंडी मारत राज्यातील 288 जागांपैकी 232 जागांवरती घवघवीत विजय मिळवला आहे. संपूर्ण राज्यात चर्चा आहे की हे जे यश महायुतीला मिळाले ते मिळवून देण्यात लाडक्या बहिणींचा मोठा हात आहे. मित्रांनो, आपण सर्वांनाच माहीत आहे की महायुती सरकारच्या माध्यमातूनच आपल्या महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यात आली आहे, ज्या अंतर्गत लाभार्थी महिलांना प्रति महिना 1500 रुपये इतके आर्थिक सहाय्य सरकारच्या माध्यमातून दिले जाते. मित्रांनो, विधानसभेची निवडणूक आचारसंहितेमुळे या योजनेला थोडासा ब्रेक लागला होता. मात्र आता पुन्हा ज्या बहिणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र झालेले आहेत किंवा मग ज्यांनी नव्याने अर्ज केलेले होते ते अर्ज अप्रूव्ड झालेले आहेत किंवा मग ज्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज केला आहे मात्र तो पेंडिंगमध्ये आहेत, असे लाभार्थी जर पात्र असतील तर तेही अर्ज अप्रूव्ड होतील व या सर्वांना म्हणजेच या योजनेचे जे जे लाभार्थी असतील त्या सर्व लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ हा मिळेल. मात्र एक महत्त्वाची बाब अशी आहे की या विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान महायुती सरकारने एक जाहीरनामा घोषित केला होता, ज्यामध्ये नमूद करण्यात आलं होते की जर महायुतीचे सरकार पुन्हा राज्यात आले तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना जो 1500 रुपये प्रति महिना इतका आर्थिक सहाय्य हे सरकारकडून दिले जाते त्यामध्ये वाढ केली जाईल व 2100 रुपये प्रति महिना इतका आर्थिक लाभ हा या पात्र महिलांना, ज्या महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र आहेत त्यांना दिला जाईल. मग आता राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार हे बनणार आहे. मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांच्या आशा आता पल्लवित झालेल्या आहे आणि त्यांना या योजनेअंतर्गत प्रति महिना 2100 रुपये इतके आर्थिक सहाय्य सरकारकडून मिळेल असे त्यांना वाटत आहे. निश्चितच मग याबद्दलची नवीन अपडेट ज्यावेळेस महाराष्ट्र राज्य सरकारकडून येईल त्यावेळेस नक्कीच व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे बनवला जाईल. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो ही इन्फॉर्मेशन, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद.